पनवेल महानगरपालिकेची निवडणूक दिवसेंदिवस अधिक रंगतदार होत असून सर्वच उमेदवारांनी आपापल्या प्रभागात जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. याच पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 19मध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI महायुतीच्या उमेदवारांनी रविवारच्या सुट्टीचा पुरेपूर उपयोग करत मतदारांशी थेट संवाद साधला. शहरातील विरूपाक्ष मंदिर ते सावरकर चौक या परिसरात महायुतीच्या उमेदवारांनी डोर टू डोर प्रचार करत नागरिकांच्या घरी जाऊन भेटीगाठी घेतल्या. यावेळी नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळताना दिसून आला. विशेष म्हणजे या प्रभागात याआधीच भाजप महायुतीच्या उमेदवार दर्शना भोईर, रुचिता लोंढे या बिनविरोध निवडून आल्यामुळे महायुतीची ताकद अधिक ठळकपणे समोर आली आहे. त्यामुळे आता प्रभाग क्रमांक 19मध्ये महायुतीचे उमेदवार राजू सोनी आणि सुमित झुंजारराव हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या प्रचारादरम्यान MALHAR TVने उमेदवारांशी संवाद साधला. सुमित झुंजारराव यांनी सांगितले की, या प्रभागात गेल्या काही वर्षात पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर विकास कामे झाली आहेत. भाजपची संघटनात्मक ताकद येथे भक्कम असल्यानेच विरोधी पक्षांना सक्षम उमेदवार मिळणे कठीण गेले. आयत्यावेळी दिलेल्या उमेदवारीमुळे विरोधी पक्षातील दोन उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. माजी नगरसेवक राजू सोनी यांनीही सांगितले की, आम्हाला मतदारांकडून चांगला प्रतिसाद मिळत आहे. गेल्या टर्ममध्ये पनवेल महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते परेश ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही महापालिकेत एक संघ होऊन काम केले. त्या विकास कामांच्या जोरावरच आज आम्ही मतदारांपुढे जात आहोत. विरोधी पक्षाला माझ्यासमोर उमेदवार मिळाला नाही, त्यामुळे बाहेरचा आयता उमेदवार उभा करावा लागला. तरीही आम्ही गाफील न राहता जोरदार प्रचार करत आहोत. एकूणच पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 19मध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची संघटनात्मक ताकद, विकास कामांचा ठसा आणि मतदारांचा वाढता विश्वास स्पष्टपणे दिसून येत असून प्रभाग 19मध्ये महायुतीचा विजय निश्चित असल्याचे चित्र मानले जात आहे.
प्रभाग 19मध्ये हा सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेब यांचा वॉर्ड आहे आणि सभागृह नेते परेशदादा ठाकूर यांनी पनवेल शहरात जी विकास कामं केली आहेत आणि संघटनात्मक बांधणी, आज जर तुम्ही बघाल तर कार्यकर्त्यांची एवढी मोठी फौज आहे आणि आमचे दोन उमेदवार बिनविरोध निवडून यायचं कारणही तेच आहे की समोरच्यांना उमेदवार भेटले नाही, ऐन वेळेला त्यांना उमेदवार शोधावे लागले आणि ते उमेदवार धास्ती घेऊन त्यांनी माघार घेतली. आणि जरी आमचे दोन उमेदवार जिंकले तरी आज ते खांद्याला खांदा लावून आमच्याबरोबर त्या त्या विभागात फिरतायत, आमच्या पुढे जात आहेत आणि आमची ओळख करतायत, आमच्यासाठी मत मागतायत. तर ही ताकद संघटनात्मक बांधणीची आहे, ही ताकद भारतीय जनता पार्टीची, ही ताकद आमदार प्रशांत ठाकूर साहेबांची आहे.
रिस्पॉन्स खरोखर खूप चांगला आहे, कारण काय गेले 2 टर्म मी नगरसेवक होतो.
आणि नगरसेवक असताना माननीय आमदार श्री प्रशांत ठाकूर साहेब, परेश ठाकूर तर आमचे सभागृह नेते होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही 10 वर्ष अक्षरशः रस्त्यावर पिंजून काढले. एकेकांचे प्रॉब्लेम आम्ही सॉल्व करायच्याच मागे लागलेलो. कोणाचाही काय प्रॉब्लेम आला तर आमचं टीमवर्क असायची आणि हे सगळी कामं केल्यामुळे आज अतिशय चांगली परिस्थिती आहे. 2 उमेदवार बिनविरोध निवडून आले, याचं कारण सुमितने सांगितलं त्या प्रमाणेच आहे, कारण त्यांना उमेदवारच भेटले नाही. आमच्यासमोर पण जे उमेदवार आहेत ते पण एक सुकापूरचे कोणी आहेत धरून आणलेले ते असे, त्यामुळे आम्हाला तर वाटत नाही काय प्रॉब्लेम आहे. तरी पण आम्ही गाफील न राहता, आम्हाला आमदार साहेबांनी सांगितलेलं आहे गाफील न राहता ताकदीने प्रचार करा आणि प्रचार करताना जो रिस्पॉन्स मिळतो आहे आणि घराघरामध्ये जे ओळख दाखवतात त्याच्यावरनं खरोखर मन भरून येतो आणि त्यामुळे आमचा अजून उत्साह वाढतो आणि आम्ही भरघोस मताने निवडून येऊ अशी मला खात्री आहे. मग आम्ही त्या दृष्टीने रात्रंदिवस मेहनत घेतो आहे, प्रचार करतो आहे आणि निवडून आल्यावर ज्या काही समस्या राहिलेल्या लक्षात आलेल्या आहेत की ज्याच्यामुळे लोक नाराज आहेत ते आम्ही लवकरात लवकर सॉल्व करायचा प्रयत्न करू आणि 90% 95% लोकांच्या कंप्लेंट येणार नाही याच्याकडेच आम्ही लक्ष करू. फक्त त्या लक्ष्यासाठीच आम्ही निवडणूक लढवतो आहे, बाकी आमचा काय त्याच्यापुढे हेतूच नाही आहे. आणि आमदार साहेब प्रशांत ठाकूर साहेब, रामशेठ ठाकूर साहेब आणि परेश ठाकूर साहेब यांचा तर मी आयुष्यभरून आणि आमच्या ताईंचा पण, ही ताई आमच्याबरोबर पहिल्यांदा होती तर यांनीच यांच्या मार्गदर्शनानेच आम्ही एवढे सगळे कामाचा झपाटा लावला, कारण त्यांचा एकंदर कामाचा झपाटा बघून आम्हाला पण वाटतं आम्ही काय ते त्यांचे ऋण फेडण्यासाठी करायला पाहिजे आणि त्याचाच प्रयत्न आम्ही करतो. आणि त्याचीच अनुरूप आम्हाला तिसऱ्यांदा त्यांनी तिकीट दिला. मी त्यांचे मरेपर्यंत उपकार विसरणार नाही आणि जेवढं दम आहे तेवढं ह्या प्रभागात इतर ठिकाणी सगळ्या ठिकाणी जिथं काय समस्या असेल ते सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि पुन्हा सांगतो आम्ही भरघोस मताने निवडून येऊ याची.
भारत माता की.